Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
मुख्यमंत्र्यांशी बैठक घेण्याचं ठरवल्यानं वारकऱ्यांचं आंदोलन तुर्तास स्थगित. मानाच्या पालखी सोहळ्याच्या यादीमध्ये नाव समाविष्ट करा या मागणीसाठी श्री सद्गुरू जयराम स्वामी पालखी सोहळ्याच्या वतीने कराड तहसील कार्यालयासमोर भर पावसात वारकऱ्यांनी भजन गात बेमुदत आंदोलन छेडले. यावर आंदोलन थांबवण्यासाठी तहसीलदार व पोलिसांनी केलेली विनंती धुडकावली गेल्याने अखेर पोलिसांनी वारकऱ्यांना ताब्यात घेतलं. यावेळी मुख्यमंत्र्यांशी बैठक घेण्याचे ठरवल्याने वारकऱ्यांनी आंदोलन तुर्तास स्थगित केले. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बैठक घडवून देण्याची मागणी मान्य झाली नाही तर वाखरी रिंगण सोहळ्याच्या ठिकाणी आंदोलन करण्याचा इशारा वारकऱ्यांनी दिला आहे. श्री सद्गुरू जयराम स्वामी महाराज पालखी सोहळा, श्री मच्छिंद्रनाथ पालखी सोहळा, श्री गाडगेनाथ महाराज पालखी सोहळा, श्री शेकोबादादा पालखी सोहळा व सद्यस्थितीत नवीन श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज पालखी सोहळा, श्री सेवागिरी महाराज पालखी सोहळा तसेच संत सखू पालखी सोहळा यांना मानाच्या पालखी सोहळ्यांच्या यादीमध्ये समाविष्ट करा या मागणीसाठी श्री सद्गुरू जयराम स्वामी पालखी सोहळ्याच्या वतीने शासन दरबारी पाठपुरावा सुरू आहे. मात्र त्याची दखल न घेतल्याने वारकऱ्यांनी भर पावसात आंदोलन केले. आषाढी वारीत मानाच्या 10 पालख्या शासन स्तरावर मान्यता प्राप्त आहेत. यापूर्वी त्या 7 पालख्या होत्या. कोरोना काळात या 3 पालख्या वाढवल्या गेल्या, परंतु Satara सांगली जिल्ह्यातील 200 वर्षांपूर्वीपासून चाललेले पालखी सोहळे पंढरपूरला येतात हे शासन कबूल करते, मात्र त्यांना मानाच्या पालख्यांच्या यादीत स्थान देत नाही. त्या 10 मानाच्या पालख्या म्हणून आमच्या पालख्यांचा अपमान केला जात असल्याचे श्री सद्गुरू जयराम स्वामी महाराज पालखी सोहळ्याचे प्रमुख विठ्ठल स्वामी महाराजांनी सांगितले. विठ्ठल स्वामी महाराज यांच्यासह तुकाराम मटकरी, तानाजी यादव, मल्हारी जवारे महाराज, निरंजन महाराज, पोपट चव्हाण, कृष्णनाथ महाराज कोळेकर, अंकुश जाधव, चंदू महाजन, नाना घाडगे, संतोष घाडगे, हनुमंत महाराज आळंदीकर आदी भजन आंदोलनात सहभागी होते. दरम्यान तहसीलदार कल्पना ढवळे यांनी आंदोलकांशी चर्चा केली. पावसामुळे इमारतीत बसून आंदोलन करण्यास सुचवले. कराड शहर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी आंदोलन थांबवण्याची विनंती केली, मात्र भजन आंदोलन सुरू ठेवले. यावर पोलीस व वारकऱ्यांमध्ये काहीसा वादही झाला. अखेर पोलीस वारकऱ्यांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात घेऊन आले. त्यानंतर मुख्यमंत्र्यांशी बैठक घेण्याचे ठरल्याने वारकऱ्यांनी आंदोलन तुर्तास स्थगित केले. प्रतिनिधी राजू पिसाळ.
धनंजय नंबर का तुझा?
माऊली, तुम्हाला फार प्रेमाने सांगायला लागलोय मी.
अहो साहेब, मी काय वाईट बोलतोय?
चला मग, सांगतो तुम्हाला.
पण मी लोकशाहीच्या मार्गाने निवेदन दिले सगळे साहेब, सगळे पोच केले. आम्ही काय तुम्हाला काय म्हणले का साहेब? तर तुमचा आमचा काय हा पालखी सोहळ्याचा
ऐका, सांगतोय तुम्हाला.
शूटिंग कर शूटिंग कर,
विषय आहे, पिढ्यान पिढ्याचा विषय आहे, आजचा विषय नाही.
तुम्हाला शासनाने तुम्हाला शासनाने म्हणून सांगतोय, चला.
शूटिंग कर रे. कुठलं ती शूटिंग कर, पुढे चाललंय ती.
प्लीज चला, ऐका, चला. तुम्ही ऐका, सांगतोय. चल.
वाद म्हणजे आता आमच्या मागण्या जर आम्ही तुम्हाला मान्य नाही करायचं.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.